पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
म्हणजे तुम्ही आता कॉन्ट्रॅक्टर जर काम करत नसेल तुम्ही काय करणार? ऍक्शन काय घेतली? अहो मंगळवेढ्याची परिस्थिती तशी, पंढरपूरची आढावा घेतोय त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती. काय काम काय करताय तुम्ही सांगा ना तुम्ही. अहो दंड किती केला तुम्ही? दोन हजार रुपये दंड जर केला तुम्हाला पाच दहा टक्के दंड व्हायला समजा एक कोटी रुपयाचं काम, हा दहा कोटी दंड व्हायला दोन हजार दिवस किती लागणार आहे?
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या अध्यक्षतेखाली बुधवार दिनांक दहा सप्टेंबर रोजी पंढरपूर पंचायत समितीच्या शेतकरी सभागृहात आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीस प्रांताधिकारी सचिन इतापे, तहसीलदार सचिन लंगुटे, गटविकास अधिकारी सुशील संसारे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी तसेच कर्मचारी उपस्थित होते. राज्य व केंद्र शासनाच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या विविध घरकुल योजना, विविध शासकीय योजना तसेच जलजीवन मिशनसह विविध विकास कामांबाबत सर्वसामान्य जनतेच्या तक्रारी, अडचणी यांचे निवा निराकरण करण्याच्या हेतूनं या आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या आढावा बैठकीत आपल्या गावच्या समस्या मांडण्यासाठी पंढरपूर तालुक्यातील विविध गावचे सरपंच, पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बैठकीत जलजीवन मिशन व अपुऱ्या नादुरुस्त पाणीपुरवठा योजनेच्या कामाबाबत मोठी नाराजी व्यक्त होताना दिसून आली. तर आमदार आवताडे यांनीही ग्रामस्थांनी मांडलेल्या विविध गंभीर समस्या लक्षात घेत संबंधित अधिकारी, कर्मचारी यांना चांगलेच धारेवर धरल्याचं दिसून आलं.
घरकुलला जागा नाही.
आता घरकुला याच्यात घेऊ ना, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट त्याच्यावर आपण येणार. घरकुला यावेळेला बोलणार आहे ना आपण, तर घरकुला यावेळेला विषय हे घेऊ, जलजीवनचा विषय घेऊ, घरकुलाचा हा विषय घेऊ. बोला
आमच्या शिरढोण गावामध्ये घंटी वस्ती म्हणून एक वस्ती आहे. तिथं साधारणपणे पंधरा वीस कुटुंब संख्या राहते. लोकसंख्या पन्नास साठ असेल तिथं. तर तिथं गेली पाच सहा वर्ष झालं पिण्याचं पाणी पाईपलाईन पुरव पाईपलाईन केली ग्रामपंचायतनं, परंतु तिथं पिण्याचं पाणी जात नाही. तर त्या लोकांनी काय केलं पाहिजे? तिथं पिण्याचं पाणी जात नाही. ग्रामसेवक मॅडम इथं आहेत, सरपंच मॅडम इथं आहेत, त्यांना विचारा पाणी का जात नाही त्या वस्तीला पिण्याचं.
सरपंच.
ग्रामसेवक हा काय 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 अडचण काय?
अं, त्यांची सर अडचण काही नाही, पाणी जाते सर आणि इथं हातपंप पण आणतो.
पण माहिती आहे, माईकवर बोला.
पाणी जाते म्हणून माहिती सांगा.
हां, पाणी जाते सर.
पाणी जातो आता त्यांनी म्हणते जात नाही, तुम्ही म्हण हा
हा, जाते आणि हात आत्ता पाईपलाईन सर केलेली आहे, आत्ता पाईपलाईन केलेली आहे,
नाही पण पाणी चालू झालंय का तिथं?
चालू आहे. आणि हातपंप पण त्या वस्तीला केलेला आहे, त्यामुळे त्यांची काय अडचण आहे, पण भविष्यकाळासाठी अडचण येऊ नये म्हणून पाईपलाईन केलेली आहे.
काय अडचण आहे तुझी?
आता एक तुमची समिती समिती नेवा तिथं पाणी जाते का नाही, समिती नेवा तिथं पाणी जाते का नाही चौकशी करा, त्यात काय अडचण नाही येणार.
ते जर आत घे ना तुझं.
परंतु जर पाणी गेलं असतं तुम्हाला त्यांची तक्रार इथपर्यंत आणायची गरजच लागली नसती. माझा दुसरा एक प्रश्न आहे, शिरढोण गावला गावठाण आहे पुनर्वसनचं, परंतु ते अद्याप गावठाण गावाच्या पण नावावर नाहीये, ते गावठाण गायरान म्हणून आहे. तिथं सध्या ग्रामपंचायत ब्लॉक टाकते, पाणी टाकी बसवते, परंतु लोकांना जे घरकुल मंजूर आले ते घरकुल बांधून देण्यासाठी ग्रामपंचायत तयार नाहीये. त्या जागेत घरकुल बांधता येत नाहीत म्हणतात. जर त्या जागेत घरकुल बांधता येत नसेल तर लोक इतर कामं कशी काय करता येतात? ग्रामपंचायत ब्लॉक टाकणे, रस्ता करणे, पाण्याची टाकी बसवणे किंवा इतर करणे.
आपण आता ते घरकुलाच्या विषयावर येतोय, त्याच्यावर जलजीवनचा ना कंप्लीट.
चालतो ते आता जलजीवन केली, पावसात चालते का नीट? म्या कांडका जोडला, पाईपलाईन चालू केली, अजून गादीगावची जलजीवनची योजना चालू झाली आहे, तुम्ही हस्तगत केली का? केली का जलजीवनची? ती ती फिल्टर जर तुम्ही ती काय ती टी शर्ट काय मिसळायचं, तीन महिने झाले येऊन दारात पडलं.
बिल्डर, ऐका ऐका ऐका, एखादा निधी आम्ही दिला तुम्हाला तर ती काम क्वालिटीचं करून घेणं ही सुद्धा आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे.
हा घेतो घेतो नाही नाही घेतो घेतो त्यांना सांगा तेवढं
तुम्ही तुम्ही त्यांना काय ती काय काय तुम्ही काळजी करू नका त्यांची, त्यांना कसं करायचं माझी मी सांगतो, फक्त तुमची अडचण मला सांगा.
बरं, घेतो दादा, त्यांना सांगा एक चार लाख लिटरची गादीगाव टाकी द्या म्हणून.
अहो ती दादा इस्टिमेट इस्टिमेटच करते.
बोला तुमच्या सर बस.
इस्टिमेटचा कुठला प्रकार आलाय? लोकसंख्या वाढली, अडीच इंची पाईपलाईन हिने आमच्या गावात दोन इंची पाईपलाईन केली दादा.
हा चार लाख लिटरची पाणी टाकी द्या म्हणा गादीगावला.
पहिले अडीच इंची पाईपलाईन होती, तीन इंची पाईपलाईन व्हायला पाहिजे, आमच्यात व्हायला पाहिजे होती.
हा अध्यक्षाला माहित नाही, आवाज मोठा करा.
नरेश अध्यक्ष, त्यात दोष त्यांचा नाही, त्यावेळच्या काळामध्ये एस डिझाईन ते काय तुमच्या एका गावचं नाही, बऱ्याच गावचा विषय आहे.
अडीच अडीच इंची करली दादा. अहो दादा, निम्म्या गावाला पाणी जात नाही ना आता.
नाही नाही तालुक्याचा विषय आहे
अहो, असं कसा प्रकार दादा?
डिझायनिंग चुकले ते
सगळ्या गावात पाणी जात नाही ना, मग काय कशासाठी नवीन नवीन केली? मग पहिलं पाणी जात होतं, अडीच इंची पाईपलाईन होती.
डिझायनिंग
अहो कसं तुम्ही करताय?
दादा.
कागदपत्रे कसं बघताय हो?
दुसरा एक मुद्दा महत्वाचा,
गावांच्या गावांच्या लोकसंख्या वाढली,
त्यांचा बरं का, यांना जर मागणी जास्त असेल पाण्याची, वस्ती लोकवस्ती जास्त असेल त्यावेळेस करून घ्या.
दोन इंची पाईपलाईन टाकली यांनी आमच्या.
चालेल चालेल,
गणपती दादा त्रास करतोय आम्हाला. दादा दादा दुसरा एक मुद्दा काय आहे, वाडी वस्तीवरली जी पाईपलाईन जलजीवनची आपण करतोय त्या टाकीत पाणी जात असलं तर टाकी बांधा, नाही तर मोकळी टाकी बांधण्यात अर्थ नाही. पाणी सोय नाही तिथं, उगाच तुम्ही कशाला पाईपलाईन करता वाडी वस्तीवर? पाणी सोय पाहिजे ना तिथं, आधी पाणी सोय करा मग टाकी बांधा, नाही तर मोकळ्या टाकी उभं दिसाय दाखवू नका. फक्त मला टाकी बघा, संजय साठेची टाकळी बरी वाटते बघा, चांगली मोठी टाकी बांधली त्यांनी, हा तेवढी बरी वाटते मला.
दोन्ही कामं
चांगली टाकी बांधा, नदीवरून पाईपलाईन आणली त्यांनी. दादा मला एक चार लिटर लाख लिटरची पाणी टाकी पाईपलाईन नदीवरून सांगा तेवढी.
आहे तुमचं मंजूर नाही,
तर मी मागणी केली ते
काय कळलं नसेल म्हणजे मंजूर असेल तुमचं.
तेरा सहा पंचवीसला मी अर्ज दिलेला आहे.
परिस्थिती अशी आहे, अकृषिक भाग ऐंशी टक्के आणि वीस टक्के कृषी भाग, अशा कारणामुळे आमच्या गावचे प्रस्ताव कमी आले. खरं तर मी या विषयावर काय बोलणार नव्हतो, पण मला बोलायला दिलं त्याबद्दल आभारी आहे.
अहो, एकदा तुम्ही आलेत म्हणलं बोलावं लागेल तुम्हाला.
गंमत अशी आहे जी
सगळ्यात योगा तुमचं काम काही ठिक- म्हणजे बऱ्याच ठिकाणी समाधानकारक आहे, इथं समाधानकारक का?
समाधानकारक नाही, समाधान आहे म्हणून समाधानकारक समाधानकारक आहे.
क्रिया क्रियाशील सरपंच आहे.
त्याची गंमत अशी आहे, पण ज्या बी विहिरीत दिलेत, आता उदाहरणार्थ एक माझा लाभार्थी आहे समाधान महाले म्हणून. आता काय व्हायचं, तुम्ही म्हणणार सरपंच विषय दुसरीकडे नेत आहे. शंभर टक्के साहेब स्टार्ट टू एंड विहीर केली, एक महिन्यामध्ये पूर्ण केली, सगळ्यात मस्टर जनरेट केले. पण मला माहित नाही तो सिस्टीमचा भाग आहे का निधी अभावी त्याला प्रॉब्लेम येतोय, पण त्या बिचाऱ्याला दोनशे रुपये हाजरीने कामाला माणूस जातोय, आणखीन एक सिंगल हप्ता देखील त्याला जमा झालेला नाही.
कोणाला कोणाला
समाधान महाले म्हणून आहे, ते शंभर टक्के काम पूर्ण आहे विहिरीचं शंभर टक्के काम पूर्ण.
विहिरीचं
आणि त्यामध्ये गंमत काय होते की त्याचे आई वडील आपल्याकडं वारंवार आणि महेश, आपण प्रशासकीय सेवेमध्ये काम करत आहात, येताना लाभार्थ्याला तुम्ही ती खसायला गाय कशी कापायला जाऊन जाते असं बोलू नका साहेब. ह्यांच्या आवाजाने लोक नेहमी पळून जातात लाभार्थी बाहेर, अशी परिस्थिती आहे त्या विभागाची.
का हो?